नमस्कार, मी Vijaya Waman. एक नाही दोन पवार आता राजकारणामध्ये ऍक्टिव्ह झालेले आहेत. युगेंद्र पवार ज्यानं पहाटेच्या शपथविधी वेळी सुद्धा मध्यस्थी केलेली होती आणि अजित पवारांना त्यावेळी पुन्हा एकदा घरी परतवलं होतं, तोच युगेंद्र पवार पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेला. इतिहास सांगतो, ज्यावेळी सख्खे विरोधात जातात त्यावेळी युद्ध जिंकता येत नाही हे अजित पवारांना समजेल, पण कदाचित उशिरा. नेमकं घडलंय काय? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यापूर्वीही अनेकदा बंडखोरी झाली होती. अनेक वेळा नेते इतर पक्षात गेले. अजित पवार यांनाही याआधी अनेकदा राग आला, पण यावेळी जे घडलंय ते पवार त्यामुळे पवार कुटुंबच तुटलंय. अजित पवार यांनी काका शरद पवार यांच्यासोबत बंडखोरी केली नाही, तर त्यांच्यावरती शाब्दिक टोलेबाजी सुद्धा केली. त्याला प्रत्युत्तर देताना सुप्रिया सुळे यांनी अजितदादांना काहीही बोला पण माझ्या वडिलांच्या विरोधात तू बोलू नको असं सुनावलं. आता अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार हे कुटुंब एकसंध ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याची त्यावेळी चर्चा होती. युगेंद्र पवार हे अजित पवार यांच्या जवळचे असल्याचं बोललं जात होतं. एवढंच काय तर दोन हजार एकोणवीस मध्ये जेव्हा अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शपथ घेतली तेव्हा युगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार आणि युगेंद्र पवार यांनी मध्यस्थी केली होती आणि अजित पवार यांना घरी परतवलं. याचा अर्थ असा की श्रीनिवास पवार अजित पवारांसाठी महत्वाचे. त्याचवेळी पहिल्यांदा युगेंद्र पवार यांचा राजकीय दृष्ट्या उल्लेख झाला. पहाटेच्या शपथविधीनंतर लागलीच युगेंद्र पवार यांनी शरद पवार यांची भेट सुद्धा घेतली होती. तेव्हाच युगेंद्र पवार कुणाच्या बाजूने यावर चर्चा झाली आणि त्याचं उत्तर आज मिळालं जेव्हा आपल्या सख्या पुतण्यानं काकाला न निवडता आजोबाला निवडलंय. होय, युगेंद्र पवार यांचा शरद पवार गटात झालेला प्रवेश अजित पवारांसाठी मोठा झटका. पवार घराण्यातील चौथी पिढी राजकारणात ऍक्टिव्ह आहे. शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे, पुतणे अजित पवार, नातू रोहित पवार, तसेच पार्थ पवार आणि आता जय पवार आणि पुढे जाऊन युगेंद्र पवार सुद्धा. आता पवार घराण्यातील आणखी एक वारसदार जो चर्चेत आहे त्याचंच नाव आहे म्हणजे अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव म्हणजेच युगेंद्र पवार. विशेष म्हणजे श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव हे अजितदादांच्या गटात जाणार नाहीयेत तर आजोबांना साथ देणार असल्याची चर्चा सुद्धा मध्य म्हणजे मधल्या वेळेमध्ये सुरू होती. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बारामतीत कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. युगेंद्र पवार यांनी हे आयोजन केलं. या स्पर्धेचे बारामतीत भव्य पोस्टर्स लागले, त्यावर शरद पवार आणि युगेंद्र यांचे दोघांचेही फोटो आहेत. युगेंद्र पवार हे बारामतीत अत्यंत सक्रिय. बारामती कुस्ती संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सुद्धा त्यांच्याकडेच आहे. त्याशिवाय विविध पदावरती सुद्धा ते काम करतात. तसेच बारामतीतील सामाजिक कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांचा सक्रिय सहभाग असतो. हा नातू नेहमी शरद पवार यांच्यासोबत असतो. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र हे सिल्वर ओकवर शरद पवार यांना भेटायला सुद्धा गेले होते.
युगेंद्र पवार हे सातत्यानं शरद पवार यांच्यासोबत असल्यानं त्यांच्या राजकारणातील प्रवेशाची चर्चा चांगलीच रंगली आहे. पण युगेंद्र राजकारणाची सुरुवात नेमकं कुठून करणार याची स्पष्टता नाहीये. शरयू ॲग्रोचे ते सीईओ आहेत, बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे ते खजिनदार आहेत, तसेच बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष सुद्धा आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र यांनी सातत्यानं आजोबांना साथ दिली आहे. शरद पवार यांचे फोटो, व्हिडिओ, भाषणं सातत्यानं ते सोशल मीडियावर शेअर करत आजोबांची बाजू जनतेसमोर मांडण्याचा ते प्रयत्न करत होते आणि तो प्रयत्न आज कुठे दिसून येतोय की शेवटी निवडणुकांच्या तोंडावरती सुनेत्रा पवार यांच्या विरोधामध्ये ते सुद्धा युगेंद्र पवार जे आहेत ते सुद्धा आता प्रचार करणार आहेत. एकीकडे पार्थ पवार यांचा सख्खा भाऊ म्हणजे जय पवार यांना सुद्धा अजित पवारांनी राजकारणामध्ये ऍक्टिव्ह केलंय. दुसरीकडे युगेंद्र पवार म्हणजे आपलाच पुतण्या आपल्या विरोधामध्ये आता बंडखोरी म्हणा किंवा प्रचार म्हणा तो करणार आहे. एकंदरीत कधी काळी अजित पवारांच्या जवळचे युगेंद्र पवार होते, परंतु म्हणतात ना, जे मोठे धाकटे करतात तेच लहाने करतात, त्यांचंच अवलोकन लहाने करत असतात. जो पुतण्या त्यांच्या सख्या काकांचा झाला नाही तर आपला पुतण्या आपला होईल ही अपेक्षा अजित पवारांनी ठेवणं सुद्धा चुकीचं होतं. असो, या सगळ्या घडामोडी एका बाजूला. आता दुसरी महत्त्वाची घडामोड अशी आहे की ज्यावेळी अजित पवारांनी म्हटलं होतं की मला माझा स्वतःचा परिवार सोडून बाकी संपूर्ण पवार कुटुंब माझ्या विरोधात आहे, त्याचं उत्तर आज मिळतंय. फक्त शरद पवार नाही तर अजित पवार यांचे सख्खे बंधू सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या बहिणी सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये. शेवटी आजच्या डेटला जर एकंदरीत बघितलं तर शरद पवारांनी साठ वर्षाच्या राजकारणामध्ये भल्या भल्यांना मात दिली आहे, पण ज्यावेळी ज्या पुतण्याला आपण बोट धरून राजकारणात आणलं त्यांना मात द्यायची वेळ आली आणि जर मात दिली सुद्धा तरी सुद्धा शरद पवार हरूनही जिंकूनही हरतीलच. आणि अजित पवारांचीही तीच गत आहे. उगीच म्हणतात का, जर रावणासोबत बिभीषण असता तर रामाला काही जरी झालं तरी लंका जिंकता येत नव्हती, पण बिभीषण विरोधामध्ये होता म्हणून हरला. आणि आजच्या डेटला सुद्धा तेच घडण्याची शक्यता आहे. असो, आता युगेंद्र पवार राजकारणामध्ये ऍक्टिव्ह झाल्यानंतर आता बारामतीचा प्रचार नेमका कसा होतोय याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आपल्या काकीच्याच विरोधामध्ये युगेंद्र पवार हे प्रचार करणार आहेत आणि सुप्रिया सुळे यांच्या बाजूनेच त्यांचा कल जो आहे तो झुकलेला असणार आहे. आणखी पवार कुटुंब नेमकं कुणासोबत आहे याचे ज्या ज्यावेळी समोर दाखले येतील त्या त्यावेळी पुढच्या स्टेपला अजित पवार हे तुटतील आणि खरा धक्का अजित पवारांना त्यांच्या कुटुंबातूनच बसणार, जसा त्यांनी काकांना दिलाय, अशी चर्चा सुद्धा आता बारामतीमध्ये सुरू आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त करा. यामागे जी अदृश्य शक्ती आहे त्या अदृश्य शक्तीने फक्त कुटुंबामध्ये लावून दिली आणि ती बाजूला झाली आणि यामध्ये जे काही नुकसान होणार आहे ते या पवार कुटुंबाचंच होणार आहे का? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.